अरे रद्द करा, रद्द करा महाबोधी महाविहारचा कायदा रद्द रद्द करा, रद्द करा.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा.
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा.
महाबोधी महाविहाराच्या सन्मानात, महाबोधी महाविहाराच्या सन्मानात, महाबोधी महाविहाराच्या सन्मानात. अरे ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. अरे आरएसएस बीजेपी ने क्या किया? आरएसएस बीजेपी ने क्या किया? अरे चोर है भाई, चोर है. अरे चोर है भाई, चोर है. अरे चोर है भाई, चोर है. महाबोधी महाविहाराच्या सन्मानात, महाबोधी महाविहाराच्या सन्मानात.
त्यांच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये जे समस्त मूलनिवासी बहुजन समाजाचं, या देशाचं, पूर्ण जगाचं जे बौद्धांचं विरासत आहे, महाबोधी महाविहार आहे, त्याच्यावरती नाजायज कब्जा R S S B J पीच्या ब्राह्मणांकडून केला गेलेला आहे. त्या महाविहाराच्या मुक्तीसाठी पाच चरणमध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे. त्याचं पहिलं चरण तीन तारखेला निवेदन पूर्ण देशभरामध्ये देण्यात आलं. दुसरं चरण आठ तारख आठ तारखेला धरणा प्रदर्शन करण्यात आलं आणि आज बावीस तारखेला तिसरं चरण आहे, ते म्हणजे रॅली प्रदर्शन, जे सहाशे पंचवीस जिल्ह्यांमध्ये पूर्ण देशभरामध्ये होत आहे आणि S C S T O B C मायनॉरिटीचे सर्व मूलनिवासी बहुजन समाजाचे लोक याच्यामध्ये सामील होऊन आंदोलन करत आहेत. जर R S S B J पीने किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जर लवकरात लवकर महाबोधी महाविहार या ठिकाणी जो एकोणीसशे पन्नास ॲक्टच्या माध्यमातून जो नाजायज कब्जा आर एस एसच्या माध्यमातून, ब्राह्मणांच्या माध्यमातून केलेला आहे, त्याला जर नाही सोडवलं तर येणाऱ्या नऊ एप्रिलला आणि एक जुलैला मावन मेश्राम साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन होणार आहे आणि भारत बंद होणार आहे. तर मी आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही रॅली कंडक्ट करण्यात आली आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन त्यांना या महावि महाबोधी विहार मुक्तीच्या आंदोलनासंदर्भात निवेदन देण्यात येणार आहे. धन्यवाद. माझं नाव दीपक शिंदे आहे. बहुजन मुक्ती पार्टी युवा प्रकोष्ठचा मी प्रदेशाध्यक्ष आहे. धन्यवाद.
मी स्वाती गोलारकर. एकोणीसशे पन्नास पासून जो कायदा लागू केलेला आहे सरकारने, तो कायदा रद्द करून नवीन कायदा मान्य व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. अशा ही छोटी अपेक्षा याच्यासाठी आहे आमची की आमचा विहार, आमच्या हक्काचं विहार विहार जे आहे बुद्धांचं, ते आमच्या बुद्ध अनुयायांकडे सो सोपित करण्यात यावे. आणि आमचंही जसे तुम्ही तुमच्या मंदिरावर ब्राह्मण आहे, तसे ब्राह्मणांनी त्यांच्याच मंदिरावर राज्य करावं, आमच्या विहारावर त्यांचं अस्तित्व असू नये अशी आमची छोटी अपेक्षा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही हे रॅली इथे आयोजित केलेली आहे.
काय नाव आपलं?
स्वाती विश्वास.
धन्यवाद.